राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. प्रवीणदादा गायकवाड या महाराष्ट्रामध्ये आंबेडकर विचारधारा, छत्रपती फुले शाहू आंबेडकर विचारधारा यांचा घराघरात पोहोचवण्याचं काम हे प्रवीणदादा गायकवाड आहेत, जे सर्व महाराष्ट्राने बघितलं आहे. तर मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो की जो हा हल्ला झाला तो फार सुनियोजित होता आणि या हल्ल्याच्या पाठीमागे प्रवीण गायकवाडनी डायरेक्ट म्हणजे इनडायरेक्ट पण नाही, डायरेक्टली या महाराष्ट्राचे गृहमंत्री तसेच बीजेपीचे बडे नेते बावनकुळे यांना दोषी मानलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही बघा, जनसुरक्षा कायदा हा पास झाला, त्याआधी दीपक काटे जो हल्लेखोर आहे त्याचं फाउंडेशन आहे शिवधर्म फाउंडेशन, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने छत्रपती शिव शिवधर्म फाउंडेशन तयार केलं. एका इकडे जनसुरक्षा कायदा तयार केला, त्याला तयार केलं आणि अचानक हल्ला केला. हा अचानक न म्हणता हा सुनियोजित कट आहे आपल्याला इथून दिसून येते. त्याच्या पाठीमागे असं कारण आहे की या देशामध्ये एक विचारधारा आहे जी बहुजनांच्या विरोधात आहे, एक मनुवादी विचारधारा, ज्याला आपण मनुवादी मनुवादी विचारधारा म्हणतो. तर अशी विचारधारा हे बहुजनांची विचारधारा, बहुजनांची विचार दाबण्यासाठी प्रत्येक वेळेस काम करत असते. आपण बघितलं की एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये महात्मा गांधी यांची हत्या झाली. यांची हत्या करणारा कोण होता आपल्या सर्वांना माहिती आहे, नथुराम गोडसे. नथुराम गोडसे हा आर एस एस बीजेपीचा कार्यकर्ता होता आणि त्यांनी गांधींची हत्या केली. गांधींची हत्या त्यांनी केल्यानंतर या देशामध्ये प्रसाद असे उमटले की तो स्वतः ब्राह्मण समाजाचा होता आणि ब्राह्मण समाज असल्यामुळे सर्वांचा रोष त्या समाजावर उतरला आणि त्यांनी या देशामध्ये सगळ्या भारतामध्ये म्हणजे महत्वाचं म्हटलं तर महाराष्ट्र, पुणे आणि नागपूर या ठिकाणी ब्राह्मण समाजाच्या लोकांची घरं जाळली, दुकानं जाळली, त्या अनेक लोकांची हत्या झाली. त्यामुळे आर एस एसने आपला अजेंडा या बहुजन समाजाकडे ओढला. म्हणजे आपल्याच जर व्यक्तीने त्यांच्या विचारधारा म्हणजे बहुजन समाजातल्या विचारधारेवर हल्ला केला आणि आपलाच जर व्यक्ती असेल तर ही घरे आपली जाळली जातील, हत्या आपल्या होतील. त्यामुळे त्यांनी रणनीती आखली की यापुढे त्या समाजामधली लोक तयार करायची, बहुजन समाजातली लोक तयार करायची. हा दीपक काटे सुद्धा मराठा समाजाचा होता, तो काय म्हणजे वैचारिक व्यक्ती नाहीये किंवा अशा अनेक तरुणांना तयार केले. तुम्ही बघू शकता, दिशाभूल करतात. म्हणजे इथल्या लोकांचा, इथल्या तरुण पोरांचा ब्रेन वॉश करायचा, त्यांना गुंड प्रवृत्तीला प्रवृत्तीला हे करा, प्रोत्साहन द्यायचं आणि असे हल्ले घडवून आणायचे. त्या या दीपक काटेला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केलाय, जे त्यांचे गॉडफादर आहे, त्यांना सांगितलंय की तू कर बिंदास, आम्ही तुझ्या पाठीमागे आहे. इतका मोठा हल्ला झाल्यानंतर पण त्याला दोन दिवसात बेल मिळते. आपण विचार करू शकता, त्याच्याकडे पिस्तूल होतं, त्याच्याकडे त्याच्या पहिले त्याच्यावरती मर्डरची केस आहे, दहा वर्ष जेलमध्ये होता. त्या एअरपोर्टला त्याच्या बॅगेत पिस्तूल पकडलं, कारतूस पकडले, तरी सुद्धा अशा व्यक्तीला, जो व्यक्ती मोकेगा मोका अंतर्गत गुन्हेगार आहे, अशा व्यक्तीला तुम्ही पाठीशी घालताय. हे सर्व जगाने बघितलंय, हे सर्व महाराष्ट्राने बघितलंय. आपला चेहरा उघडकीस झालाय असं मी या ठिकाणी मानतो आणि या हल्ल्याचा निषेध करतो. मी सर्व बहुजन मुलांना सांगतो, तरुणांना सांगतो की आपण अशा कुठल्याही विचारसरणीच्या मागे न लागता हे तुमचा वापर करतात. तुम्ही बघितलं असेल, अचानक यावेळेस अनेक तरुणांना तयार केलेलं आहे, त्यांचा वापर केला आहे आणि त्यांचाच एन्काउंटर केला आहे, त्यांचे त्यांनाच जेलमध्ये टाकलेलं आहे. परंतु काय होते की आपली तरुण पिढी अशा या मंत्र्यांना भाळून, त्यांचा भारून त्यांच्या पाठीशी असते आणि आपला काळ हा संपत जातो. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की हल्ल्याचा आपण जास्तीत जास्त निषेध केला पाहिजे, बहुजन समाजाने एकत्र आला पाहिजे, एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.